Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि Mumbai कोर्टानं मनोज Jarange Patil आणि मराठा आंदोलकांना जो Mumbai दक्षिण Mumbai मधील परिसर आहे तो खाली करण्याचे निर्देश काल कोर्टाने दिलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं त्याच कोर्टाचं पालन करताना Mumbai तील जे महाराष्ट्रभरातील मराठा आंदोलक आलेले आहेत ते कोर्टाच्या आदेशाचं पालन करताना या ठिकाणी दिसत आहेत. गेल्या 4 दिवसापासून या मराठा या रेल्वे स्टेशनमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन असेल किंवा या परिसरामध्ये मराठा आंदोलक रोज हलकी किंवा लेझिम या सगळ्या एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत होते, परंतु आज Mumbai कोर्टाच्या आदेशाचं पालन हे मराठा आंदोलक करताना दिसत आहेत. त्याच मनोज Jarange Patil यांनी मराठा आपल्या आंदोलकांना एक आव्हान केलं होतं, त्या आव्हानाचं पालन करताना मराठा आंदोलक दिसत आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराज येथील टर्मिनसमधील येथील जे मराठा आंदोलक आहेत ते आता आझाद मैदानाकडे जाताना आपल्याला दिसत आहेत. एक महत्त्वाची गोष्ट आहे, मनोज Jarange Patil यांचं आव्हान आणि Mumbai कोर्टाचा निर्देश मराठा आंदोलक पाळत असल्याचं हे दृश्य दिसत आहे. मी गुणवंत गागर, DRV News, Mumbai.